नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आता समभुज त्रिकोणात तीन अर्धवर्तुळे काढणे ही कृती बघत आहोत. समभुज त्रिकोणात तीन समान अर्धवर्तुळे अशा प्रकारे अंतर्लिखित करा की त्यातील प्रत्येक अर्धवर्तुळ त्रिकोणाच्या एका बाजूस स्पर्श करेल व त्यांचे व्यास संलग्न राहतील. प्रश्न सतरा, नऊ सेंटीमीटर बाजूचा समभुज त्रिकोण काढून त्यात तीन समान अर्धवर्तुळे वरील सूचनेनुसार अंतर्लिखित करा. बघा, पहिल्या प्रथम आपण नऊ सेंटीमीटर त्रिकोणाची बाजू काढून घ्यायची, बी आणि सी नऊ सेंटीमीटर. ती बाजू काढल्यानंतर आपल्याला समभुज त्रिकोण काढण्यासाठी तिन्ही बाजू समान असतात म्हणून नऊ सेंटीमीटर कंपासमध्ये अंतर घेऊन वरच्या बाजूला कंस करा आणि बी वरून त्याला छेदा. अशा पद्धतीने वरती ए बिंदू मिळाला. ए बी आणि ए सी जोडल्यानंतर समभुज त्रिकोण आपल्याला मिळतो. या तिन्ही बाजू ज्या आहेत त्या तंतोतंत आले की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने समभुज त्रिकोण काढल्यानंतर कोन बी आणि कोन सी आपल्याला दुभागायचे आहेत. कोन दुभागणे ही कृती आपल्याला करायची आहे. अंदाजे अंतर घ्या आणि कंस करा आणि त्या कंसाच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन ते कोन दुभागायचे आहेत. अशा पद्धतीने त्या दोन बिंदूंचा वापर करून आपण कंस दुभागायचे आहेत. त्या दुभाजक रेषा पट्टीच्या सहाय्याने वाढवताना समोरच्या बाजूचे समान दोन भाग झाले पाहिजे. अशा पद्धतीने त्या दुभागले गेल्या पाहिजे. ते जर झाले नाही तर आपले अर्धवर्तुळ काही बरोबर येणार नाही. अशा पद्धतीने दुभाजक बिंदू जिथं छेदले त्या ठिकाणी ओ नाव द्यायचं. ए ओमधून लंब टाकायचा, खाली बी सी रेषेवर जिथं तो लंब छेदला त्याला डी नाव द्यायचं आहे. आता हा जो डी काटकोन जो आहे तो आपल्याला दुभागायचा आहे. ओ डी सी हा काटकोन जो आहे तो दुभाग दुभागल्यानंतर दुभाजक रेषा सी कोणाच्या दुभाजक रेषा जिथं छेदली त्या ठिकाणी ई नाव द्यायचं आहे. कंपास ओ बिंदूवर ठेवून ओ ए अंतर घेऊन ए ओ लंबाला छेदायचं, नंतर बी ओ लंबाला छेदायचं आहे. अशा पद्धतीने तीन बिंदू मिळाले, ई वन, ई टू आणि ई थ्री. अशा पद्धतीने हे तीन बिंदू जोडल्यानंतर आपल्याला एक त्रिकोण मिळेल. तो त्रिकोण म्हणजेच तीन अर्धवर्तुळाच्या संलग्न बाजू. या पद्धतीने त्या बाजू काढत असताना किंवा ते संलग्न व्यास काढत असताना त्या लंबाला जिथं छेदतात तिथं एफ वन, एफ टू आणि एफ थ्री हे तीन बिंदू मिळाले. हे तीन बिंदू म्हणजेच त्यावर अर्धवर्तुळाचे केंद्रबिंदू आहेत. कंपास एफ वन बिंदूवर ठेवून ई वन इतका अंतर घेऊन अर्धवर्तुळ काढायचे, ते बरोबर त्रिकोणाच्या एका बाजूला स्पर्श करतील. अशा पद्धतीने तिन्ही बिंदूंचा वापर करून आपण तीन अर्धवर्तुळ काढायचे आहेत. धन्यवाद.